नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मराठा आरक्षण आंदोलनात मुंबईला जाऊन शहीद झालेले अहमदपूर तालुक्यातील टाकळगाव येथील रहिवासी विजय घोगरे यांचा मुंबई येथे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले आहे. त्यांचा पार्थिव आज मुंबई येथून अहमदपूरच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आणून ठेवण्यात आलेला आहे. शासनाने या विजय घोगरे यांच्या कुटुंबाला आर्थिक मदत द्यावी व त्यांच्या परिवारातील एकाला नोकरीमध्ये संधी द्यावी या मागणीसाठी सकल मराठा समाजाच्या वतीने येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात ठिय्या आंदोलन सुरू आहे. शासनाकडून रीतसर याबद्दलचं आश्वासन मिळाल्याशिवाय आम्ही या ठिकाणाहून मृतदेह हलवणार नाही किंवा या मृतदेहावर अंत्यविधी करणार नाही अशी भूमिका संतप्त कार्यकर्त्यांनी घेतली असून या ठिकाणी त्यांना श्रद्धांजली वाहण्याचा कार्यक्रम आणि संतप्त भावना व्यक्त केल्या जात आहेत. त्याचबरोबर सकल मराठा समाजाने या कुटुंबाला योग्य ती ज्यांना शक्य आहे ती मदत करावी असे आवाहनही या ठिकाणी करण्यात आलेले आहे. एकूणच या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये हे ॲम्ब्युलन्स शव असलेली ॲम्ब्युलन्स थांबली असल्यामुळे एकूण वाहतूक जाम झाली असून ठिय्या आंदोलन सुरूच आहे. प्रशासनाकडून याबद्दल काय भूमिका येते ते पाहावे लागणार आहे. पण तूर्त तरी सकल मराठा समाजाच्या वतीने या शहीद विजय घोगरे यांना शासनाने शहीद घोषित करून आर्थिक मदत करावी या मागणीसाठी अहमदपूर शहरामध्ये ठिय्या आंदोलन होत आहे.